नमस्कार, आज आपण बनवत आहोत गाजराचा हलवा. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेले आहे आणि गाजर आपल्याला खिसून घ्यायचे. मी खिसून घेतलेलं आहे ऑलरेडी. ते तुपामध्ये आता टाकून घ्यायचं खिसलेलं गाजर आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गाजराचा रंग जरासा लालसर होईपर्यंत छान प्रकारे परतून घ्यायचं आपल्याला. झाकण ठेवायचं नाही, असंच परतून घ्यायचं. आता झालेलं आहे परतून. त्यामध्ये मी एक पेला दूध वतून घेते. एक पेला दूध वतून ते पण छान असं मिक्स करायचं त्यामध्ये. त्यामध्ये वेलची पावडर अर्धा चमचा, ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये मी मनुके, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे, ते पण मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार त्यामध्ये साखर टाकायची आहे. मी एक वाटी साखर टाकलेली आहे, ती पण मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला 5 ते 10 मिनटं अजून शिजवून घ्यायचा आहे गाजराचा हलवा. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. झालेला आहे आपला तयार गाजराचा हलवा. नक्की एकदा ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.